यावर्षी महाराष्ट्रात मान्सून अपेक्षेपेक्षा लवकर दाखल झाला आहे. मे महिन्याच्या शेवटी, विशेषतः सव्वीस मे पासून राज्याच्या काही भागात पावसाची सुरुवात झाली. मुंबई, नांदेड, बीड, यवतमाळ आणि चंद्रपूर या प्रमुख शहरांमध्ये पावसाने दस्तक दिली. या लवकर पावसामुळे शेतकरी समुदायाला मोठा दिलासा मिळाला आहे, कारण बियाणे पेरणीसाठी योग्य वातावरण तयार झाले आहे. विदर्भातील तापमानवाढ. राज्याच्या विदर्भ प्रदेशात मात्र परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये तापमान एक्केचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले आहे. काही ठिकाणी तर तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेले आहे. या अत्यंत उष्णतेमुळे सामान्य जनजीवन विस्कळीत झाले आहे. विशेषतः वृद्ध व्यक्ती, लहान मुले आणि मैदानी कामगार यांना या तापमानवाढीचा सर्वाधिक त्रास सहन करावा लागत आहे. शेतकरी बांधवांना तर या गरमीमुळे दुहेरी समस्यांचा सामना करावा लागत आहे. दिवसाच्या वेळी शेतात काम करणे जवळजवळ अशक्य झाले आहे. उकाडा आणि उष्णतेमुळे अनेक मजुरांना आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहे. हवामान विभागाचे महत्त्वाचे इशारे. हवामान विभागाने नऊ जून रोजी राज्यातील अनेक भागांसाठी महत्त्वाचे इशारे जारी केले आहे. कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रासाठी येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. या भागांमध्ये विजेसह जोरदार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. येलो अलर्टचा अर्थ म्हणजे नागरिकांनी वाढीव सावधगिरी बाळगावी. घराबाहेर पडताना छत्री बाळगणे, आपत्कालीन परिस्थितीसाठी तयारी ठेवणे आणि हवामानाच्या अपडेट्सवर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. प्रादेशिक हवामान पैलू. मध्य महाराष्ट्र, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. या भागातील नागरिकांनी प्रवासादरम्यान अतिरिक्त सावधगिरी बाळगावी. शेतकरी बांधवांनी शेतीच्या कामांदरम्यान योग्य खबरदारी घ्यावी. मराठवाडा प्रदेश, बीड, धाराशिव, लातूर आणि नांदेड या भागांमध्ये तीव्र वारे आणि विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. या प्रदेशातील लोकांनी झाडांच्या खाली आश्रय घेऊ नये. विद्युत उपकरणांपासून सुरक्षित अंतर राखावे. मैदानी भागात काम करणे टाळावे. विदर्भ प्रदेश. विदर्भात सध्या पावसाची तीव्र कमतरता जाणवत आहे. हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार येत्या काही दिवसांत हा प्रदेश हलक्या पावसाचे स्वागत करू शकतो, ज्यामुळे तापमानात थोडी घट येण्याची अपेक्षा आहे.
हवामानातील बदलाची वैज्ञानिक पार्श्वभूमी. मध्य महाराष्ट्रात एक विशिष्ट हवामान पट्टा निर्माण झाला आहे, ज्यामुळे विविध भागांमध्ये असमान पावसाचे वितरण होत आहे. अरबी समुद्रातून येणारे वायुप्रवाह या पट्ट्यावर प्रभाव टाकत आहे. त्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये भरपूर पाऊस होत आहे, तर काही भागांमध्ये पावसाची कमतरता जाणवत आहे. या हवामानातील अनिश्चिततामुळे शेतकरी समुदाय चिंतेत आहे. पीक नियोजन, बियाणे पेरणी आणि इतर शेतीसंबंधी निर्णय घेण्यात अडचणी येत आहे. सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना. सामान्य नागरिकांसाठी घराबाहेर पडताना हमेशा छत्री ठेवा. वादळी हवामानादरम्यान अनावश्यक प्रवास टाळा. विद्युत उपकरणांचा वापर सावधपणे करा. आपत्कालीन संपर्क क्रमांक तयार ठेवा. शेतकरी बांधवांसाठी हवामान अंदाजांवर आधारित शेती नियोजन करा. बियाणे पेरणीसाठी योग्य वेळेची प्रतीक्षा करा. मैदानी कामांदरम्यान सुरक्षा उपकरणांचा वापर करा. पावसाळ्यासाठी जलनिकास व्यवस्था तयार ठेवा. वाहन चालकांसाठी वादळी हवामानामध्ये वेग नियंत्रित ठेवा. दृश्यता कमी असताना हेडलाइट्स चालू ठेवा. पाण्याने भरलेल्या रस्त्यांवरून जाणे टाळा. शेतकऱ्यांसाठी विशेष मार्गदर्शन. शेतकरी समुदायासाठी या काळातील हवामान अत्यंत महत्त्वाचे आहे. पावसावर संपूर्ण शेतीचक्र अवलंबून असते. त्यामुळे हवामान विभागाच्या अंदाजांवर आधारित नियोजन करणे आवश्यक आहे. अचानक आलेल्या पावसामुळे नुकसान टाळण्यासाठी वेळेवर योग्य निर्णय घेणे गरजेचे आहे. पारंपरिक शेती पद्धतींसोबतच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हवामानाच्या आव्हानांना तोंड देता येऊ शकते. मोबाईल ॲप्स आणि हवामान अंदाज सेवांचा नियमित वापर करावा. महाराष्ट्रातील सध्याची हवामान परिस्थिती आव्हानात्मक असली तरी योग्य सावधगिरी आणि नियोजनाने या काळातून यशस्वीपणे पार पाडता येऊ शकते. हवामान विभागाच्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करणे, सुरक्षिततेला प्राधान्य देणे आणि एकमेकांची मदत करणे या काळाची गरज आहे. शेतकरी, कामगार, विद्यार्थी आणि सामान्य नागरिक सर्वांनी सामूहिक प्रयत्नांनी या हवामानी आव्हानांना तोंड द्यावे. नियमित हवामान अपडेट्स घेणे आणि आपत्कालीन परिस्थितीसाठी तयार राहणे हा या काळातील मुख्य मंत्र आहे.